जेव्हा मालवण लाल होते तेव्हा टेम्पररी स्वरूपात तीन हेलिपॅड या बोर्डिंग ग्राउंडवर केले होते आणि त्या जवळ जवळजवळ चार, चार नहीं नहीं आ, ते साडेचार कोटी रुपयाचं टेंडर त्यावेळी निघालं होतं आणि टेम्पररी हॅलिपॅड होती परंतु ज्या ठिकाणी म्हणजे मालवणच्या तर अस्मितेचं हे ग्राउंड आहे बोर्डिंग ग्राउंड आणि इथल्या या समाजा लोकांनी अनेकदा कष्ट करून हे ग्राउंड व्यवस्थित ठेवलं होतं आणि आता मात्र बोर्डिंग ग्राउंडवरचं अलीपॅडचं सगळं डांबरवर उचलून देताना त्यांना सुशिधित करण्याचं पहिल्यांदा आश्वासन दिलं होतं बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांना ते आश्वासन आता पाळलं नाही आणि त्यांना टोलटोल करण्याचा प्रयत्नही शासन करत आहे म्हणून जर हे आठ दिवसामध्ये आता जिल्हा नियोजनची परवा मिटिंग आहे या मिटिंगमध्ये हे काम मंजूर झालं नाही तर बांधकाम विभागाचे ज्या वेळेचे अधिकारी असतील त्यांच्यावर आम्ही धडक मोर्चा घेणार आणि त्यांच्यावर आम्ही खरंतर एका कामामध्ये हो, हेल्मेटचा भाष्चार झाला असा एकीकडे आहेच परंतु तो विषय बाजूला ठेवला परंतु या ठिकाणी सूचित करण्याचं काम त्यांनी केलं नाही म्हणून त्यांच्यावर आम्ही शिवसेनेच्या वतीने घडत असा मोर्चा या ठिकाणी काही दिवसात काढणार आहोत